Dhairyasheel Patil यांना भाजपकडून राज्यसभेची उमेदवारी देण्यात आली आहे. रायगड जिल्ह्यातले धैर्यशील पाटील यांना भाजपकडून राज्यसभेसाठी संधी देण्यात आली आहे. भाजपकडून राज्यसभा उमेदवाराची घोषणा झाली, ज्याच्यामध्ये धैर्यशील पाटील यांना संधी मिळाली. शेकाप नेते आणि माजी राज्यमंत्री मोहन पाटील यांचे ते सुपुत्र आहेत. शेकाप नेते आणि माजी राज्यमंत्री मोहन पाटील यांचे ते सुपुत्र. भाजपचे विद्यमान रायगड जिल्हाध्यक्ष आहेत. शेतकरी कामगार पक्षातनं राजकीय कारकिर्दीला त्यांनी सुरुवात केली. 2009 ते 14 आणि 2014 ते 19 शेकापाकडनं पेण मतदारसंघातनं ते आमदार राहिले आहेत. शेकापाला सुगीचे दिवस आणण्यात धैर्यशील पाटलांचं योगदान फार महत्त्वाचं आहे. 2024मध्ये शेकापमधून त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. पत्नी निलिमा पाटील रायगड झेडपीच्या माजी अध्यक्ष आहेत.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.